नमस्कार, मी मनीषा. तर आज मी तुम्हाला हिरव्या वाटणातलं मटकीची भाजी किंवा मटकीची उसळ बनवून दाखवणार आहे. लाल मसाल्याची तर आपण नेहमीच खातो, पण आज हिरव्या वाटणातली मटकीची उसळ बनवतोय. तर त्याच्यासाठी इथं मी मोड आलेली मटकी घेतली आहे. तर हे मी घरीच मोडाला लावलेली. तर इथं एक वाटीभर मी मोड आलेली मटकी घेतली. आता आपल्याला सगळ्यात अगोदर वाटण करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी इथं मी थोडेसे शेंगदाणे भाजून साल काढून घेतलेत. एक चमचाभर सुकं खोबरं घेतलं आहे. 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 9-10 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, थोडंसं अद्रक घेतलं आहे, हिरवी कोथिंबीर आणि एक अर्धा चमचाभर जिरं घेतलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला मिक्सरला चांगल्या बारीक वाटून घ्यायच्या आहे. तर इथं या पद्धतीने मी आपलं जे हिरवं वाटण आहे तर ते करून घेतलं आहे. आता कढईमध्ये मी तेल तापवायला ठेवलं होतं. तेल चांगलं तापलं आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात अगोदर आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे. तर मोहरी चांगली तडतडली की त्याच्यात आता एक मोठा कांदा मी इथं बारीक कापून घेतला आहे. तर तो कांदा आता मी इथं तेलामध्ये घालून घेतला आहे आणि त्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. कांदा लवकर शिजावा म्हणून त्याच्यामध्ये मीठ घालून घेते. आता यात आपल्याला 7-8 कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहे. तर कढीपत्त्याची पानं घालून मी इथं पुन्हा एकदा चांगलं असं कांदा मिक्स करून घेते. आता आपलं जे वाटण आहे ते आपण याच्यात घालून घेऊ. तर आपण जे हिरवं वाटण केलं होतं ते मी या कांद्यामध्ये आता घालून घेते. वाटण घालून झाल्यानंतर आपल्याला याला चांगलं असं पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. वाटण करताना आपण याच्यात हळद घातली नव्हती म्हणून इथं मी अर्धा चमचाभर हळद घातली आणि त्याचबरोबर एक छोटा चमचाभर इथं धना पावडर घातली. धना पावडर घालून मी पुन्हा एकदा आपला जो मसाला आहे त्याला चांगला असं मिक्स करून घेते. हा जो मसाला आहे याला आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगला असं परतून घ्यायचं आहे. तर आपला जो मसाला आहे तो खाली चिकटू नये म्हणून मी मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी घालून घेतलं होतं आणि ते पाणी मी मसाल्यात घालून घेतलं आहे, म्हणजे आपला जो मसाला आहे तो खाली चिकटणार नाही.
मसाल्याला चांगलं तेलसुद्धा सुटलं आहे. तर एक 4 ते 5 मिनटं लागलीत आपला हा जो मसाला आहे तो चांगला परतण्यासाठी. तर हा जो मसाला याला पुन्हा एकदा मी चांगला असं मिक्स करून घेते आणि आपण जी मटकी घेतली होती ती मी याच्यात घालून घेते. ही मटकी मी स्वच्छ धुवून ठेवली होती, त्याच्यामुळे आता मी पुन्हा ती धुवून घेतली नाही. तर मटकी घालून पुन्हा एकदा याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथं मी बाजूलाच गरम पाणी करून ठेवलं होतं, तर ते आता मी याच्यात घालून घेते. कुठलीही भाजी शिजवताना नेहमी गरम पाण्याचा वापर करायचा. तर तुम्हाला किती पातळ भाजी बनवायची यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी घालू शकता. तर आता इथं मी पाणी घातल्यानंतर आपली जी मटकी आहे तिला चांगली एक उकळी येऊन देते. तर इथं आपल्या मटकीला चांगली अशी उकळी आली आहे. तर आता चांगली उकळी आली. आता आपल्याला याच्यावर झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनटं ही जी मटकी ही शिजवून घ्यायची आहे. गॅस स्लो करायचा आहे. 5 ते 7 मिनटं झाली आहेत. आता झाकण काढून बघूयात. तर हे बघा किती छान अशी तरी पण आली आहे. पण आपली जी मटकी आहे ती अजून पूर्णपणे शिजलेली नाही आहे. ही मटकीची भाजीला एकदा मी चांगलं असं हलवून घेते आणि याच्यावर आता मी झाकण ठेवून पुन्हा याला 4 ते 5 मिनटं चांगलं शिजून देते. तर इथं आता आपली हिरव्या वाटणातली मटकीची भाजी किंवा मटकीची उसळ बनवून तयार झाली आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. भाताबरोबर पण ही भाजी खूप छान लागते. तर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे हे मला कमेंट करायला विसरू नका. आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Manisha Home N Lifestyle या माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा.